हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि माझा ना थोडं तब्येत खराब आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येत असेल तुम्हाला, पण चला काही हरकत नाही. आणि आता इथं ना माझा दुपारचा स्वयंपाक चालला आहे आणि आता इथं चपाती वगैरे बनवायचं चालू आहे. एका साईडला भात लावला आहे, बाकी भाजी वगैरे बनली होती. आणि आजचा दिवस 31 डिसेंबरचा आहे, 2024मधला आजचा हा आपला शेवटचा दिवस आहे. तर बघूया आपला आजच्या हा शेवटचा दिवस आपण काहीतरी स्पेशल करूया, कारण आठवणीत राहावा आपल्या, त्यासाठी काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे. आणि एवढी थंडी आहे ना इथं, मला चपाती वगैरे लाटताना पण एवढा प्रॉब्लेम येत होता की हात वगैरे एकदम असे फ्रीज झाले होते, कारण जम्मू काश्मीरमध्ये सध्या ना खूप अशी थंडी आहे, खूप म्हणजे खूपच. आणि चपाती वगैरे बनवताना थोडंसं हाताला असं हे होते, असं झिंझिणे आल्यासारखं, तर मला तसंच काहीतरी होत होतं. चला काही नाही, स्वयंपाक पटपट आता बनवते, कारण दुपारची वेळ झाली आणि खूप लेट झालं होतं आज. चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजचा 31 डिसेंबरचा दिवस आम्ही काय स्पेशल करणार आहे आणि कशा प्रकारे करणार आहे. चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता आमच्या सर्वांचं जेवण झालं, चपाती वगैरे बनवली आणि लगेचच मी जेवायला घेतलं. मुलं वगैरे आता घरी आहेत, त्यांना विंटरच्या सुट्ट्या वगैरे लागल्यात. तर चला म्हटलं सर्वजण घरी आहेत, फौजी पण होते घरीच. मग आता आमचं जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे आता मी क्लीन करतोय. अर्णव शूट घेत आहे, अर्णवच्या काही गप्पा गोष्टी चालू होत्या माझ्यासोबत. माझं एका साईडला काम पण चालू आहे आणि अर्णवसोबत काही गप्पा पण चालू होत्या. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. कामं आवरली आणि आता इथं माझ्या मैत्रिणीने आम्ही ना इथं लाकडं वगैरे शोधत आहे, कारण 31 डिसेंबर सेलिब्रेशन करायचं होतं आणि आम्हाला चुलीवरचा स्वयंपाक बनवायचा होता. आपल्या क्वार्टर साईडलाच ना थोडंफार जंगल वगैरे आहे, तिथं लाकडं वगैरे होती. तर थोडाफार आम्ही सर्वजणांनी गोळा वगैरे केली, कढीपत्ता पण मिळाला आम्हाला, कढीपत्ता वगैरे पण आणला. आणि आता इथं 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी आमची तयारी चालू झाली होती. माझ्या मैत्रिणी, आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे आम्ही सर्वजण मिळून 31 डिसेंबरची छान अशी पार्टी करणार होतो आणि चुलीवरच काहीतरी स्पेशल बनवणार आहे. आणि बघूया आता काय काय बनवतोय, त्यासाठी तुम्हाला ब्लॉग शेवटपर्यंत बघावं लागेल आणि कंटिन्यू बघायला लागेल, स्किप करू नका. तुम्हाला कळेलच आम्ही कशा प्रकारे 31 डिसेंबर सेलिब्रेशन केलं आणि खूप छान केलं, खूप म्हणजे खूपच छान. जेवढा आम्ही विचार केला नव्हता तेवढा त्याच्यापेक्षा किती पटीनं आमचा म्हणजे 31 डिसेंबर छान प्रकारे साजरा झाला आहे. आणि आता इथं मी चूल वगैरे बनवल्या आणि आम्हाला काही बनवायचं आहे ते आम्ही सगळं नियोजन केलं होतं, सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
उनको आता ही नहीं.
अरे चलो, अभी सब जा रहे, थोड़ा अच्छे से एंजॉय करो.
न्यू ईयर यहाँ का लास्ट, हमारा न्यू ईयर यहाँ का लास्ट ईयर है. हमारा न्यू ईयर यहाँ का लास्ट ईयर है, है ना मम्मी?
खाली खोदाय पाहिजे काय एवढं बरं ना?
आणि एका साईडला बघा, इथं मुलं ना जे आम्ही लाकडं वगैरे आणली होती त्यातले आम्ही म्हटलं बारीक वगैरे आहे ते एका साईडला कसं करा, जेणेकरून आपल्याला जेव्हा चुलीला वगैरे लावायचे आहेत ना तेव्हा व्यवस्थित होतील आणि जास्त प्रॉब्लेम येणार नाही. आणि जे जास्त लांबडी वगैरे आहेत ना त्यांना थोडं कट करा. इथं अर्णव पण एकदम जोराशोरामध्ये चाललंय, कारण मुलांना पण खूप छान वाटतं. अशा काही गोष्टी आपण वेगळं काहीतरी करत असलो ना तर मुलांना खूप छान वाटतं. आणि चाललंय आता त्यांचं. चला तर मग बघूया बाकीची आमची काय काय तयारी. आणि आता इथं आम्हाला ना पुलाव बनवायचा होता, त्यासाठी मिक्स भाज्या वगैरे सगळ्या आम्ही आणल्या होत्या. आणि आता दुपारचं टाईम आहे, थोडं हलकं ऊन होतं, तर चला म्हटलं भाज्या वगैरे क्लीन करून ठेवूया, कारण संध्याकाळी थंडी पण जास्त वाजणार आणि असं भाज्या वगैरे क्लीन करायला पण टाईम लागणार. तर दुपारी आता इथं आम्ही, ताई, आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे पण येतील, पण त्यांची काही कामं होत्या, त्या थोड्या वेळाने येणार आहेत. तोपर्यंत ताईनी आणि मी ना इथं सुरुवात केली आहे. मस्त आता इथं आम्ही सर्वजण भाज्या वगैरे एकदम क्लीन करत आहे. आणि आम्ही काय बनवायचं खूप विचार केला. पहिलं विचार केला की आपण बाहेरूनच काहीतरी विकत आणूया, पण नको म्हटलं, कारण थंडीचे दिवस आहेत, बाहेरून विकत आणणार, ते थंड पडणार, आपण थोडंसं डान्स वगैरे करणार, काहीतरी गेम्स वगैरे खेळणार, तोपर्यंत सगळं जेवण आपलं थंड होणार. त्यापेक्षा आपण घरच्या घरीच काहीतरी इझिली बनवूया, जसं की आपल्याला जास्त त्रास पण होणार नाही आणि आपल्याला खायला पण टेस्टी वाटेल. तर आता इथं आम्ही पुलाव वगैरे बनवणार होतो. तर बघा, माझ्या मैत्रिणी वगैरे, आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी वगैरे सगळ्याजणी आम्ही इथं गोळा झालोय. अजून एक दिदी आहे, त्या आल्या नव्हत्या. तर आम्ही पाच जणींनी मिळून ना छान अशी पार्टी बनवली होती, केली होती. चला, इथं भाज्या वगैरे क्लीन करायला चालल्यात. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. भाज्या वगैरे कट करून झाल्या, त्याच्यानंतर चहा वगैरे पण घेतला. दिदीने आम्हाला चहा वगैरे पण बनवून आणला होता. मस्त आता सर्वांचा चहा वगैरे झाला, कारण चहाचा टाइम झालं होतं, 4-4:30 वाजले होते. भाज्या वगैरे एका साईडला कट करून ठेवल्या. त्याच्यानंतर आपल्या पार्टी आहे तर पार्टीसाठी थोडी सजावट करूया. तर आता इथं आम्ही एक माळ होती, लाईटिंगची माळ वगैरे असते ना, ती लावून घेत आहे. आता आमची सगळी म्हणजे पार्टीची तयारी झाली होती, थोडीफार तयारी झाली होती. तर चला आता आपल्या घरातली जी काही कामं राहिली आहेत ते आपण पटपट करून येऊया. नंतर आपल्याला बाकीची पण तयारी करायची आहे, बिर्याणी वगैरे बनवायची होती. तर आता इथं मी कपडे वगैरे ना सगळे क्लीन केले होते, ते सगळे घरामध्ये घेऊन जातोय. आणि कपडे पण ना भरपूर अशी होती.
आणि चला आता आम्ही सर्वजण ना पार्टीला जाण्यासाठी रेडी झालोय. घरातली थोडीफार कामं आवरली, मुलांना दूध वगैरे दिलं, बाकी भांडी वगैरे होती ती अगोदरच मी क्लीन केलती, झाडू वगैरे मारला, सगळं झालंय. आणि बघा आता इथं मुलं वगैरे छान तयार झाल्यात, कुणाल पण छान तयार झालाय, सर्वजण खाली आले असतील. चला तर जाऊया. आणि माझा ना आवाज थोडा बसलाय कारण सर्दी वगैरे झाले त्यामुळेच असेल. चला आता बघूया आमची पार्टी कशी होत्या. 31 डिसेंबरची तयारी वगैरे केली आम्ही थोडीफार, सगळ्या ताई वगैरे येतील आता. चला तर मग जाऊया, गेल्यानंतर बोलते. आणि आता इथं मी खाली आलो दीदींच्या घरी. दीदीना इथं मग त्यांची मुलं वगैरे बलून्स फुगवत होते, तर अर्णव कुणाल पण आता थोडे हेल्प करत आहेत बलून्स वगैरे फुगवायला. आपल्या पार्टीमध्ये आपण बलून्स वगैरे पण लावणार आहे, कारण सगळे लहान लहान मुलं आहेत तर बलून वगैरे छान वाटतात मुलांना. चला म्हटलं बलून्स वगैरे पण लावूया. दीदींचं अजून आवरायचं चालू होतं, ताई वगैरे अजून आल्या नव्हत्या. आणि मुलं खूप खुश होते, कारण मुलंच म्हणायची मम्मा चला ना आपण पार्टी करूया. पार्टी करायला काही नाही, पण जम्मू काश्मीरमध्ये एवढी थंडी आहे ना, बाहेर एवढा वेळ बसायचं खूप म्हणजे हे होतं मुलांसाठी पण त्रासदायक. पण आम्ही खूप असं छान शेकोटी वगैरे केली, मुलांना तिथं बसवलं आणि अशा प्रकारे आम्ही पार्टी केली एन्जॉय. चला मग ब्लॉग करूया कंटिन्यू, तुम्हाला दिसेलच की आमची पार्टी कशा प्रकारे झाली. आणि आमची 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी अशा प्रकारे आम्ही सजावट वगैरे केली होती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याच्यानंतर आता ना आम्हाला बिर्याणी वगैरे बनवायची आहे, तर पहिल्यांदा आपल्याला चूल वगैरे पेटवली पाहिजे. तर आता इथं बघा आम्ही चूल वगैरे पेटवत आहे आणि खूप ना मेहनत लागली चूल वगैरे पेटवायला, भरपूर वेळ पण लागला, कारण थंडी जास्त असल्यामुळे जे आपण लाकडं वगैरे आणले आहेत ते एकदम थंड अशी पडली होती, त्यामुळे लवकर पेटतच नव्हते. तर आता इथं बघा आता आमचं चाललंय चूल वगैरे पेटवायचं. त्याच्यानंतर जे आपण ज्या पातेल्यामध्ये करणार आहे ना त्याला आपण मातीनं किंवा निरमा तेल असं लावून ठेवायचं, कारण ते जास्त काळं झालं तर ते आपल्याला इझिली म्हणजे काढता येईल त्याचं काळं. तर आता इथं निरमा तेल वगैरे घेतले मी आणि आता पातेल्याला लावत आहे, जेणेकरून ते लवकर निघेल, साफ करता आपल्याला म्हणजे साफ करायला इझी होईल.
ना चुलीवरती पाणी वगैरे ठेवलं होतं गरम करायला आणि आता इथे मी तांदूळ वगैरे भिजवून घेत आहे, जसं की थोडंसं धुवून वगैरे भिजल पण तांदूळ. आणि आपल्याला बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी जे मोठमोठे टोप वगैरे लागणार होते ना, ते आमच्याकडे अवेलेबल नव्हते. कारण कसं सगळ्या फॅमिलीमध्ये जास्त कोण असं नसतं, सगळ्यांच्या घरी 4-5च माणसं, जास्त करून 4च असतात. तर एवढी मोठमोठे पातेले वगैरे कोण असं ठेवत नाही. तर आम्हाला खूप अवघड झालं. परत एका दिदीच्या घरी आम्हाला सापडलं, आम्ही त्यांना विचारलं की देईल का तुम्ही, त्यांनी आम्हाला दिलं होतं. तर आम्ही त्याच्यामध्येच आता आजचं आपली बिर्याणी वगैरे बनवणार आहे. आणि तांदूळ वगैरे ना आम्ही वेगळा सेपरेट 2 वेळा शिजवून घेतला, कारण एकदा शिजायला पण ते अवघड झालं आम्हाला. तर खूप असं म्हणजे नाही का काय काय प्रॉब्लेम्स आले, पण आम्ही आमची पार्टी एकदम छान प्रकारे केली. चावल वगैरे जेव्हा म्हणजे तांदूळ वगैरे शिजला ना, तो मिक्स करण्यासाठी पण आमच्याकडे एवढं मोठं म्हणजे भांडं वगैरे नव्हतं. तर जे आपला मोठा टप वगैरे असतो ना, त्याच्यामध्येच आम्ही मिक्स वगैरे केलं. चला काही नाही, छान प्रकारे पार्टी आमची साजरी झाली. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना एका साईडला भाज्या वगैरे फ्राय करायला चालू आहे, दुसऱ्या साईडला आपला तांदूळ वगैरे गॅसवरती आम्ही शिजायला ठेवला, कारण वेळ होणार, भाज्या वगैरे फ्राय करायला पण टाईम लागणार होता. थंडी बाहेर जास्त आहे, मुलं पण लहान लहान आहेत, लवकर जेवायला मागतील, त्यामुळे आम्ही अशा प्रकारे केलं. चला तर मग पटपट आता भाज्या वगैरे सगळ्या मी त्यांना धुवून देते आणि त्यांना फ्राय करत आहेत दीदी वगैरे सर्वजण मिळून.
आंटी जी का मोड़ आंटी जी को दे दिया.
आणि त्याच्यानंतर मुलांना वगैरे जेवायला देऊन झालं. त्याच्यानंतर त्यांच्या पप्पांना वगैरे पण जेवायला दिलं आणि आता आमचे नंबर आला आहे. तर आता इथं आम्ही सर्वजण जेवायला बसलोय आणि खूप छान वाटत होतं, खूप म्हणजे खूप. आणि बाहेर जाळ वगैरे पण केला होता ना, त्यामुळे जास्त काही थंडी पण वाटली नाही. आता इथं आमच्या सर्वांचं जेवण करायचं चालू आहे आणि बिर्याणी वगैरे एकदम टेस्टी बनली होती आणि त्या चुलीवर बनवली होती तर खूपच छान आणि खूप टेस्टी बनली. चला आता पटपट आम्ही पण जेवण करून घेतो आणि नंतर बोलतो. आणि आता इथं आम्ही सर्वांनी जेवण वगैरे केलं. चला म्हटलं लगेच भांडे वगैरे क्लीन करून घेऊया. आणि आता इथं आम्ही सर्वजण भांडे वगैरे पण क्लीन करत आहे आणि आमची पार्टी ना खूप छान झाली. याच्यानंतर आम्ही न्यू न्यू इयरचं सेलिब्रेशन पण केलं होतं, केक वगैरे कट केलं. तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईल, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलं ना तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye.